फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीमध्ये अँबेसेडर हॉटेलच्या समोर 3 वर्षाचा मुलगा बेवारस स्थितीमध्ये रडत असलेला पोलीस शिपाई वामने यांना आढळून आला. त्यांनी या बालकाला सोबत घेऊन आजूबाजूच्या भागामध्ये विचारपूस केली, परंतु या बालकाचे पालक मिळून न आल्यानं या बालकास पोलीस स्टेशनला आणून ऑपरेशन मुस्कान पथकाच्या ताब्यात त्यांनी दिलं. नातेवाईकाच्या अंत्यविधीकरिता गवळी कुटुंबातील सदस्य जुना पुणे नाका या परिसरात आले होते. या मैतीमध्ये 3 वर्षाचा स्वराज्य सुद्धा आला होता. गर्दीमध्ये तो हरवून गेला. मुलगा हरवल्यानंतर कुटुंबियांनी शोधाशोध चालू केली होती. ऑपरेशन मुस्कान पथकानं या बालकाला ताब्यात घेऊन त्याचा फोटो काढून पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग करून या बालकाचा फोटो स्थानिक लोकांच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर प्रसारित केला. यामध्ये त्यांच्या पालकांबाबत माहिती मिळाल्यानं त्यांच्याशी संपर्क करून त्यांना पोलीस ठाण्यास बोलावून घेतलं. या पालकांचे आधार कार्ड पाहून खात्री करून त्या बालकाला कायदेशीररित्या पालकांच्या ताब्यात दिलं. ऑपरेशन मुस्कान पथकानं केलेल्या प्रयत्नांमुळे अवघ्या 4 तासातच कायदेशीर पालकांच्या ताब्यात बालकाला देण्यात आलं. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन मुस्कान पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे पाटील, पोलीस शिपाई पाटील आणि वामने यांनी केली.